अर्थशास्त्राचे जे प्राध्यापक आहे, मी त्यांना असताना म्हणालो होतो की एकदा मला जरा समजावून सांगा की बाबासाहेबांनी कुठलंच राज्याचा प्र-, पुरस्कार केला नाही, पण वेगळ्या विदर्भाचा पुरस्कार केला, त्याच्या पाठीमागचं इंगित काय आहे ते मला सांगा. त्याच्या पाठीमागचं इंगित काय? तुम्हाला तरी कळले का त्याच्या पाठीमागचं इंगित? तुम्हाला कळलं का त्याच्या पाठीमागचं असणारं इंगित की वेगळ्या विदर्भाचा पुरस्कार का केला? त्यांना झारखंडचाही पुरस्कार करता आला असता, त्यांना तेलंगणाचाही पुरस्कार करता आला असता, त्यांना असताना राजस्थानमधला असताना भिलवाडची जी जुनी मागणी आहे त्या जुन्या मागणीचा त्यांना असणारा पुरस्कार करता आला असता, पण त्यांनी तो नाही केला. तो विदर्भ का केला? त्यांनी विदर्भाचाच पुरस्कार का केला? आपण स्वतःला आंबेडकरवादी मानतो. उद्या आपल्याला कोणीतरी विचारलं की बाबासाहेबांनी असताना वेगळ्या विदर्भाचा पुरस्कार का केला, त्याचं उत्तर काय? एका तरी इथल्या असणाऱ्या विद्वानाने ह्या मागणीवरती असताना संशोधन तरी केलंय का? लय पीएच डी झालेले आहेत. एकाने तरी. आपण एवढंच फक्त म्हणू की बाबासाहेबांना फार दूरदृष्टी, अरे पण ती दूरदृष्टी होती हे बरोबर आहे, पण त्याच्या पाठीमागचं लॉजिक काय होतं आणि ते तुमच्या कधी लक्षात आलं नाही. इथल्या चळवळी, मी असं म्हणेन की आंबेडकरी चळवळ जर कोण संपवत असेल तर हे नागपूरकरच संपवत आहेत, दुसरं कोणी संपवत नाही आहेत. चांगलं आहे, स्वीकारल्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक आभारी. मी मनपूर्वक आभार मानतो की तुम्ही असं स्वीकारलं की नागपूरकर ही चळवळ बिघडवते.
आपल्याला जर याची जाणीव जर नसेल तर आपण बाबासाहेब नाही स्वीकारलेला आहे, आपण फक्त बाबासाहेबांचा वापर केला आहे. जसा झोपडपट्टीमधला असणारा माणूस, त्याला माहिती आहे त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे, त्यांचं झोपडं पाडलं जाईल, त्याला त्याचं माहिती आहे की हे झोपडं वाचवायचं असेल तर दोनच व्यक्ती वाचवू शकतात. एक तर तो बुद्धाचा पुतळा उभा करून टाकतो, ते नाही झालं तर बाबासाहेबांचा उभा करून टाकतो. त्याचा हेतू तरी स्वच्छ आहे.